महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाच्या वतीनं बुधवारी रेल्वे स्टेशन उड्डाणपूल ते बाबा पेट्रोल पंप सर्व्हिस रस्त्यावरील बांधकाम आणि व्यावसायिक मालमत्ता पाडण्याची कारवाई करण्यात आली. सकाळी रेल्वे स्टेशन प्रवेशद्वार समोरील इमारत वरून सुरू करण्यात आली आहे.
महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाची शहरातील सर्व्हिस रस्ता मोकळा करण्याची कारवाई बुधवारी देखील सुरू होती. बुधवारी रेल्वे स्थानक प्रवेशद्वारासमोरील असलेल्या मालमत्तावर कारवाई करण्यात आली होती. बहुतांश ठिकाणी स्थानिक नागरिकांनी सहकार्याची भूमिका घेऊन स्वतःहून आपले बांधकाम काढत मदत केली. महानगरपालिका अतिक्रमण पथकाकडून या रस्त्यावरील व्यावसायिक इमारती, मॉल, बांधकाम, दुकान इमारतीवर कारवाई करत ही मालमत्ता जेसीबी पोकलँड च्या साहाय्याने पाडण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने बघ्याची गर्दी झाली होती. महानगरपालिका प्रशासनाकडून नागरिकांना अतिक्रमण कारवाईसाठी सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या कारवाईविषयी अधिक माहिती अतिक्रमण प्रमुख संतोष वाहुळे यांनी दिली आहे.
रेल्वे स्टेशन परास परिसरामध्ये जी कारवाई सुरू आहे ती बाबा पेट्रोल पंप आज करण्याचा आमचा पूर्ण निर्धार आहे आणि त्या पद्धतीने आम्ही मान्य पोलीस कमिशनर सर असतील, मान्य प्रशासक महोदय असतील यांनी दिलेल्या सूचनेनुसार आज कारवाईसाठी इथे सगळे दोन्ही संयुक्त पद्धतीने उपस्थित झालेलो आहोत. आज जे ह्याच्या खाली जे आहे आपल्या रेल्वे स्टेशनच्या खालच्या ज्या रे व्यावसायिक मालमत्ता आहेत त्याला प्राधान्याने आम्ही आज निष्कासित केलेलं आहे. आणि आपण पाहत असाल की ते काढत असताना कुठल्याही रिलिजियस स्ट्रक्चरला म्हणजे मस्जिदची कंपाऊंड भिंत असेल किंवा मिनार असेल याला कुठल्याही प्रकारचा इजा न पोहोचवता, धोका उत्पन्न न करता आम्ही व्यवस्थित पद्धतीने काढण्याचं हे केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मस्जिद कमिटीने आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. त्यांनी ते काढू देण्यासाठी म्युनिसिपल कॉर्पोरेशनला सहकार्य केल्यामुळे ही कारवाई.